तर नमस्कार मित्रांनो, कोकणची दुनिया यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की मम्मीने आवळे वगैरे आणलं नाही तिथं, तर आवळ्याचा कूट करायचा आहे. तर आता ती सांगणार आहे ते काय काय केलं नाही ते. तर हे बघा,
आवळे आवळे उकडून घेतले.
इथं आवळे आहेत खाली.
हां, आणि या आवळ्याच्या बिया काढल्या सगळ्या कुस्करून.
हां, तर थांबा, तुम्हाला मी बॅक कॅमेरा दाखवतो. तर मम्मी आता सांगते तुम्हाला काय काय करायचं आहे ते.
आवळे घेतलेले ते उकडले आणि त्यांच्या हे बघ फोडून बिया काढल्या, सगळ्या टाकल्या. आता थोडी हळद टाकली याच्यात, मिक्स करून घेतली हळद.
तर इथं आवळे आहेत, त्यांच्यातला आधी बिया काढला नाहीत मम्मीनी आणि आता हळद टाकला नाही त्याच्यात. तर आता थोडं हां आता मीठ टाकते त्याच्यात.
तर त्याच्यात दोन चमचे मीठ टाकायचं, चवीपुरतं टाकायचं आणि असं हे करायचं.
तर मीठ टाकला ना आणि आता मिक्स करते ह्याच्यात.
हा मिक्स करायची आणि उन्हात सुकत ठेवायची की त्याचा आवळकूट होतो सुकत.
तर इथं आता आवळ्याचा कूट मम्मी केला नाही तयार, म्हणजे कापून काप केला नाही आवळ्याचे. आवळ्याचे काप रेडी आहेत, आता सुकत घालायचे आणि सुकत घातल्यानंतरला त्याचे म्हणजे आपली आवळाची सुपारी असते ती तयार होते. तर हे घरगुती मम्मी बनवते सुपारी, आवळ्याची सुपारी. पित्त वगैरे आज झालं असेल ना कोणाला तर ते बरं असतं, जातं लगेच निघून. तर आता आम्ही जातोय परातीत, आवळे घेतलेत, कापून तयार आहेत, आता उन्हात सुकत घालणार आणि नंतरला सुकल्याच्या नंतरला तुम्हाला दाखवतो कसे झाले ते.
म्हणजे उन्हात ठेवणार कशी झाली इकडे कवरावर
तर आता इथं बाहेर आलोय, मम्मी इथं सुकत घालते. ही बघा इकडे आहे मम्मी, आवळ्याचा कुट्टा आहे. तर आवळे इथं सुकत घातला नाहीत कौलावरती, इथं तुम्ही बघू शकता.
उन्हात
उन्हात आता आम्ही इथे संध्याकाळी काढू आणि परत एकदा टाकायला लागेल, जर नीट नाही झाले तर आवळे परत टाकायला लागतील, तर ते टाकू आम्ही.
हां.
आणि झाल्यानंतरला तुम्हाला एकदा म्हणजे कसे झालेत ते दाखवूही. जर तुमच्यातला कोणी इकडे येणार असेल तर खायला पण भेटेल तुम्हाला, तर येणार असेल तर नक्की या. तर मित्रांनो काय झालं, आता तिथं आवळे सुकत घातले आहे ना, त्याच्यावरती आता सावली आले, त्यामुळे ते आवळे आम्ही आता इकडं आणून तिकडे सुकत घालतोय. तर हे बघा आवळे झाले, अजून सुकले नाहीत नीट. आता इथं ऊन आहे तिथं ठेवतोय, नंतरला आपण संध्याकाळी काढू आरामात आणि तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो शिरप्या पण आला आपला. आता शिरप्या आपला आवळे जे केलेले आहेत तो टेस्ट करून दाखवणार आहे. जा एक केक खा, बघूया आता, बघूया आपण शिरप्याकडून जाणून घेऊया की आवळा कसा झाला आहे. तर शिरप्याला झाले सर्दी, त्यामुळे आता एकच टेस्ट करणार आहे तो. चल खा आणि सांग लगेच कसा.
हम्म, वाव, मस्त आहे.
हम्म, चांगला आहे ना?
चांगले आहे.
हम्म. तर याच्यावरती पाणी वगैरे प्यायलो ना आपण की गोड गोड लागतं. लहानपणी हे केलंच असेल तुम्ही पण. तर एक आवळा आता आम्ही पण खाल्ला शिरप्यासोबत आणि आता आम्ही जातो खाली. कुठं जातो रे आपण?